पोलीस आयुक्तालय कार्यालय शहर येथे आयुक्त एम राजकुमार यांनी पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर आस्थापनेवरील माहे 2024 रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या. त्यांचे आयुष्य आरोग्यदायी व सुखसमृद्धीचे जावो असे मार्गदर्शन केले.
सोलापूर पोलीस आयुक्तालयतर्फे आभार मानतो. आपण जे पाठिंबा दिलेले आहे ते त्यांनी पोलीस खात्यात सेवा देण्यासाठी तुम्ही जे सेवा दिलेले आहे ते त्यांच्या तेवढं श्रेय आहे, त्यापेक्षा जास्त तुम्हालाच आहे. तर आपल्या सर्वांना मनापासून आभारी आहे आणि आपण जे दिलेले सेवा जे आहे ते 100% कौतुकास्पद आहे. आपल्याशिवाय यांनी एवढं काम करू शकलो नसतो. आपण आज या दिवशी आम्ही 21 अंमलदार आणि 4 अधिकाऱ्यांना विदाई देत आहेत. ते अंदाजा एक 30 वर्षाच्या सेवा अशाही गृहीत केलं, काही लोकांना त्यापेक्षा जास्त आहे, 36, 37, 37 वर्षाच्या पण आपण सेवा दिलेल्या आहे. अंदाजा 30 म्हणून गृहीत केलं तरीही मला महाराष्ट्र पोलीसला फक्त सोलापूर युनिटला आज आम्ही क्युम्युलेटिव्ह एक 750 तासांचा वर्षाचा अनुभव आम्ही आज सोडणार आहे. म्हणजे एक पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार त्यांनी फील्डला इफेक्टिव्ह ऑफिसर म्हणून ते तयार होण्यासाठी कमीत कमी 7-8 वर्ष फील्डला अनुभव आवश्यकता आहे. तुम्ही जे डॉक्युमेंटेशन असो, जे कागदोपत्री असो, कोर्टचं काम असो, तुम्ही जे काही एक्सपर्टीज तुम्ही घेतलेलं आहे, अशा अनुभव पुन्हा जमा व्हायला खूप वेळ लागतो. आम्ही 750 वर्ष म्हणजे खूप मोठं झालं. एवढा अनुभव आम्ही कशा बॅलन्स करणार आहे ते सोलापूर पोलीससाठी एक मोठा प्रश्न आहे. तर आपण आपलं पूर्ण परिवारांना त्यांना जास्ती वेळ न देता आता काही जण आपल्या मनोगतामध्ये पण व्यक्त केलेलं आहे, आपल्या परिवारासाठी किंवा तुमच्या प्रायोरिटीसाठी, तुमच्या पर्सनल प्रायव्हेट प्रायोरिटीसाठी तुम्ही वेळ ना देता ड्युटीला मान देऊन, पोलीस खात्याला मान देऊन तुम्ही तुमचं पूर्ण टॉप प्रायोरिटी म्हणून तुम्ही ड्युटीलाच तुम्ही वेळ दिलेला आहे आतापर्यंत.
यावेळी पोलीस आयुक्त राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने उपस्थित होते. यावेळी 4 पोलीस अधिकारी व 21 पोलीस कर्मचाऱ्यांना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ, साडी व प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमामध्ये सहाय्यक आयुक्त नानासाहेब उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल भंडारी, पोलीस उपनिरीक्षक नरसप्पा राठोड, बाळासाहेब उन्हाळे, पोलीस उपनिरीक्षक शमशुद्दीन शेख, हिराचंद राठोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी वसमाळे, पिरप्पा उडगे, राजेंद्र खारे, मौलाली पटणे, भारत सोरटे, शामराव गंभीरे, शिवलिंगप्पा बंदीछोडे, भारत शिवसिंगवाले, भगत शिवसिंगवाले, अंबादास शिंदे, उत्तम घोलप, धनंजय गरुड, उदयकुमार ठेंगील, दयानंद जावीर, रविकांत काळे, उमाकांत कदम, हवालदार श्रीकांत गरड, सुधीर हळदे, नागनाथ बिराजदार, काशीनाथ बेळगे यांचा सन्मान झाला. यावेळी पोलीस आयुक्तांनी सर्व कर्मचाऱ्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.